नमस्कार मंडळी, तर आपण कोथिंबीर निवडून घेतो आणि देठ फेकून देतो, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कोथिंबीरीचे देठ कधीही फेकून देणार नाही, कारण आज मी तुमच्यासाठी भरपूर फायबर असलेल्या कोथिंबीरीच्या देठाचा पोटभरीचा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरीचे पानं पानं निवडून घेतली आणि देठ असे बाजूला करून ठेवले होते. हे बघा, आता हे देठ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर हे देठ आपण चिरून घेऊया. तर हे देठ आपल्याला खूप जास्त बारीक चिरायचे नाहीयेत, असे मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपले हे देठ चिरून झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. देठ आपले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाले की यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कोथिंबीरीच्या देठाची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पेस्ट आपली एका भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचंय. त्यानंतर दोन चमचे दही घालूया. त्यानंतर एक चमचा तीळ यामध्ये घालायचे, एक चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला कशी मौसूद कणिक मळतो ना, अगदी तशीच मौसूद कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे पाच मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. पाच मिनिटांनंतर आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर आज आपण कोथिंबीरीच्या देठाचे पौष्टिक असे थेपले बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, थेपले बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडून याला पातळ असं लाटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा thepla लाटून झालेला आहे. याला मी खूप जास्त मोठा लाटलेला नाहीये, असा छोटाच लाटून घेतलेला आहे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा thepla यामध्ये घालूया. Thepla आपला तव्यामध्ये घालून झाला की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच हा thepla आपल्याला अल्टीपल्टी करत दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा thepla एका बाजूने चांगला भाजून झालेला आहे. आपण आता याला पलटी करून घेऊया. आपले हे थेपले सगळ्या बाजूने छान असे एकसारखे भाजण्यासाठी इथं मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे. आता हे कापड आपल्याला अलगद असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपले हे थेपले सगळ्या बाजूने एकसारखे भाजले जातील. Thepla आपला दोन्ही बाजूने चांगला भाजून झाला की यावर आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा thepla दोन्ही बाजूनी छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे थेपले बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे पौष्टिक असे कोथिंबीरीच्या देठाचे थेपले बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.